ऊन जरा जास्त आहे, दरवर्षी वाटतं. भर उन्हात पाऊस घेऊन आभाळ मनात दाटतं. तरी पावलं चालत राहतात, मन चालत नाही. घामाशिवाय शरीरामध्ये कोणीच बोलत नाही. इतक्यात कुठून एक ढग सूर्यासमोर येतो, इतक्यात कुठून एक ढग सूर्यासमोर येतो. उन्हामधला काही भाग पंखांखाली घेतो. वारा उन्हाळ मुलासारखा सैरा वैरा पळत राहतो. पाना फुला झाडावरती छपरावरती चढून पाहतो. दुपार टळून संध्याकाळचा सुरू होतो पुन्हा खेळ. पुन्हा मागून चालत येते गार गार कातरबेल. चक्क डोळ्यांसमोर ऋतू कस बदलून घेतो. पावसातील ढगामध्ये कुठून गारवा येतो. गारवा गारवा, वाऱ्यावर भिर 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 पारवा, नवा नवा प्रिये नभा तुला चांदवा नवा.